विधान परिषदेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. Mahayuti त भाजपकडून तीन उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत, तर Shiv sena आणि राष्ट्रवादीकडून कुणाला संधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पाच जागांसाठी येत्या सत्तावीस मार्चला ही निवडणूक होणार आहे. विरोधक उमेदवार देणार की निवडणूक बिनविरोध होणार याकडेही सर्वांच्याच नजरा लागल्यात. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. भाजपनं आपल्या कोट्यातील तीन उमेदवार जाहीर केलेले असून आता Shiv sena आणि राष्ट्रवादीकडून कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष आहे. भाजपनं संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचेंना संधी दिलेली आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उमेदवारांची आज सकाळी घोषणा होण्याची शक्यता आहे. तर भाजपनं तीन उमेदवार जाहीर केलेले आहेत. संदीप जोशी, दादाराव केचे आणि संजय केनेकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजपनं आपल्या कोट्यातील तीन उमेदवार जाहीर केलेले आहेत. आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेमधून कुणाला संधी मिळणार हे पाहावं लागणार आहे.
Zee twenty-four Taas.